पण समजा हे नाही बसलं तर आपल्याला सॅटेलाईटमधून पण हे सगळे आकडे येतात. सॅटेलाईटमध्ये आपल्याला 90% ॲक्युरेसीमध्ये येतात. म्हणजे हे प्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष नसेल तर सॅटेलाईटमधून जे आपल्याला आकडे मिळणार आहेत त्याचे आकडे आणि ह्याच्यामध्ये 90% ॲक्युरेसीमध्ये आहे. म्हणजे ह्याच्याकडे समजा 35 डिग्री सेल्सिअस तापमान असेल तर त्याच्यामध्ये 35.8 किंवा 35.1 अशा परिस्थितीत जवळपास आकडे असणार आहेत. म्हणजे ह्याच्यामध्ये काही थोडासा कमी जास्त होऊ शकतो, परंतु आपल्याला त्या परिसरामधले 25 शेतकरी एक आपले जर असेल तर आपण हे बसवणार आहोत. आता ह्याच्यामध्ये काय मिळतं आणि हे कशासाठी लावायचं? आता हे बघितलं तुम्ही, वरती जो पंखा दिसतोय, आता हे आम्ही 110 ठिकाणी फिरवलं, साहेबांनी सांगितल्याप्रमाणे हा 110वा कार्यक्रम आहे. त्या ठिकाणी हे गाडीत आमच्या तुटून गेलेत, पण समजून घ्या काय आहे ते. तर ते पंखा जो आहे तो पंखा हवेचा वेग मोजतो, किती वेगानं तुमच्या शेतामध्ये वारं वाहत आहे. आणि शेजारी जे दिसतोय गोल, त्याच्यामध्ये बाण होता, तो बाण दाखवतो की कोणत्या दिशेने वारं आणि किती वेगानं वारं वाहत आहे. ह्याचे आकडे आपल्याला आवश्यक यासाठी असतात की रोग, कीड आणि पाण्याचं नियोजन, किती प्रमाणात पाण्याचं उत्सर्जन होऊ शकतंय याच्या आकड्याला आपल्याला त्या सूत्रामध्ये टाकायला लागतं. इथं जो हा डबा दिसतोय त्याच्यामध्ये तारा आहेत, तर तो पडलेला पाऊस किती पडला, आपल्या इथे आज पाऊस दिवसभरामध्ये किती प्रमाणात पडला, दर तासाला किती प्रमाणात पाऊस पडून गेला, याचे आकडे हे मोजले जातात. आणि हेच आकडे आपल्या मोबाईलमध्ये पण येतात लगेच. याला कुठल्याही प्रकारची बॅटरी हे लाईट लागत नाही. हे बॅटरी जे आहे हे सोलार प्लेटवरून चार्ज केली जाते आणि एकदा चार्ज झाल्यानंतर 1.5 महिन्यापर्यंत बॅटरी उतरत नाही. कमीत कमी महिना तरी ही बॅटरी उतरत नाही. म्हणजे रोज सूर्यप्रकाश असायला पाहिजे असं काही नाही, फक्त लावताना हे जे युनिट आहे ते आपण 15 फुटावर उंच लावायचं. याच्या खाली जसं गेलं की हे जे दिसतंय तुम्हाला, हा या बॉक्स दिसतोय, ह्या बॉक्समध्ये बॅटरी, त्यासाठी लागणारं सॉफ्ट हार्डवेअर आणि सिम कार्ड. हे सिम कार्डद्वारे, जसं मोबाईलमध्ये सिम कार्ड असतं तसं हे अँटिनाद्वारे सिम कार्डचा जो काय आकडा आहे, इथे येणारा जो आकडा आहे हा आकडा सिम कार्डद्वारे सॅटेलाईटला जातो आणि सॅटेलाईटमधून आमच्या सर्व्हरला येतो आणि सर्व्हरमधून मग आपल्या सगळ्यांच्या डिव्हाइसला, तुमच्या मोबाईलमध्ये, आमच्या कॉम्प्युटरमध्ये सगळा आकडा हा येतो. याच्या खाली जर गेलो की हा जो आहे हे पाण्यामधून ओढणारं पानांमधून, जे ऊसाची पानं जी आहेत त्या पानांमधून किती प्रमाणामध्ये पाणी वाहून चाललं, उत्सर्जन, ज्याला आपण इव्हॅपोट्रान्सपिरेशन म्हणतो. पानातून उडणारं पाण्याचं पर्णोत्सर्जन हे किती प्रमाणात होतंय हे सांगायचं काम करतो. याला आपण लीफ सेन्सर म्हणून. त्याच्यानंतर इथं जे आहे यामध्ये असा सेन्सर आहे की ज्याच्यामध्ये त्या शेतामध्ये असणारं तापमान, आर्द्रता, कमीत कमी जास्तीत जास्त आर्द्रता काय प्रमाणात आहे आणि त्या शेतामध्ये असणारं वेपर प्रेशर डिफिसिट म्हणजे बाष्पचं प्रेशर, त्याच्यामध्ये असणारं बाष्प जे आहे त्याचं प्रेशर किती आहे हे मोजलं जातं. आता ह्या सगळ्याच्या आधारे आपल्याला टेम्परेचर, आर्द्रता, सूर्यप्रकाशाची तीव्रता, त्याचबरोबर हवेचा वेग याच्या आधारे हे फॉर्म्युला सेट केला जातो की ज्या फॉर्म्युलामध्ये ऑटोमॅटिक तुमच्या शेतामध्ये पाण्याची गरज काय आहे हे कळतं. ते सूत्र आहे की ज्याला आपण वॉटर रिक्वायरमेंट सूत्र म्हणतो. ते सूत्रामध्ये हे सगळे आकडे ऑटोमॅटिक जातात आणि आपल्याला पाण्याची रिक्वायरमेंट आहे. त्याच्या पुढे जाऊन सगळ्यात महत्त्वाचं जे भाग आहे की तुम्ही खतं दिल्यानंतर तो उचल कुठल्या वेळी काढू शकतो, म्हणजे आपल्याला भूक लागली का नाही हे आपल्याला कळते, कारण आपण जिवंत आपण सगळे बोलू शकतो. वनस्पतीचं पण तसं आहे की त्याची नक्की मुळं ॲक्टिव्ह काम करू शकणार आहेत, कधी त्याला खतं घेऊ शकतात. तो वेपर प्रेशर डिफिसिट जो आहे याचे आकडे आपल्याला लागतात, बाष्प जो प्रेशर आहे त्याचे आकडे लागतात आणि त्यावेळी कळतं की साधारण 1.5 ते 2.5 VPD जर आला तर दिलेली खतं 100% उचलली जातात. म्हणजे आपल्याला कधी खत दिलं पाहिजे याचा अंदाज हा याच्या आधारे मिळतो. अन्यथा आपण दिलेली खतं ही सगळी वाया जाणार आहेत किंवा ती जागेवर तशीच राहणार आहेत, ज्यावेळेला त्याचे तोंड उघडतील त्यावेळेला ती खाली जाईल. म्हणजे आपल्याला टाइम हा ह्याच्यामध्ये कळणार आहे. आता हे युनिट बसवल्यानंतर आपल्याला प्रत्येकाच्या क्षेत्रामध्ये जमिनीमध्ये ओलावा मोजणारे जे सेन्सर आहेत रडर बेस ते बसवावे लागतात. तर इलेक्ट्रोमॅग्नेटिक आपण सेन्सर जे आहेत ते जमिनीमध्ये बसवतो. आता ते कसे आहेत तर याच्यामध्ये अशा प्रकारचं आपल्याला हा हे बसवायचं आहे. याच्यामध्ये बघा खाली सेन्सर आहे, हे दिसतात 3 तारा याच्यामध्ये पुढे बघा, लक्ष द्या की हे लावायचे आपल्याला. हे 10 इंच खोल जमिनीमध्ये, 10 इंच खोल का उसामध्ये 10 इंच खोल, कारण 80% मुळं जे आहेत ती उसाची साधारण 10 इंचाच्या थरामध्ये असतात आणि तिथपर्यंत आपल्याला हे लावायचं आहे. याला पण सेम 15 फुटाचा आपण बांबू किंवा पाईप लावा, ऊस 15 फुटाच्या वर काही वाढत नाही, वाढला तर तिथनं खाली लगेच लोळतो, सरळ काही जाणार नाही. तर हे चार्ज करेल आणि ह्याच्यामध्ये बॅटरी आहे, हे बॅटरी पण तितकी स्ट्रॉंग आहे की जे मगाशी सांगितलं तुम्हाला. आता हे काय काम करतं, ओलावा तुमचा किती टक्के आहे हे मोजण्याचं काम करतो.
तुम्ही ज्यावेळी पाणी द्याल त्यानंतर जमिनीमध्ये खालच्या थरापर्यंत ओल किती पर्सेंटमध्ये आहे, तो 30 ते 40% असेल तर वापशावर आहे हे आपल्याला समजेल. परंतु त्याच्या पुढे जाऊन हा जो वापसा आहे आपण कधी मोजतो माहिती आहे का? आपण वापसा मोजतो ना, पूर्वी आपण तुरी बाजरी करत होतो तेव्हा वापशावर कामं करायचो. आता ऊसामुळे कदाचित वापसा आपल्याला माहीत नाही, नवीन पिढी तर वापसाला विसरूनच जाईल. आपण काय करायचो वापसा बघायला मुटका करून बघत होता का नाही? मुटका करायचो, मुटका हवेत फुटला की वापसा आहे, तसाच पडला तर जरा अजून वल आहे तर थांबावं लागलं. आणि हातातच फुटला तर काय म्हणणार आपण की वापसाच नाही, आता पाणी उडून गेलं, आता आपल्याला थांबावं लागेल. तर हा काय करतो, शास्त्रीय भाषेत सांगायचं झालं तर वापसा म्हणजे पाणी जिथं आपण 0.1 to 0.3 bar atmospheric प्रेशरला धरलं जातं त्याला आपण वापसा म्हणतो. म्हणजे 50% हवेची पोकळी आणि 50% पाणी त्याच्यामुळे जेव्हा असतं ती condition 0.1 to 0.3 bar pressure. तर ह्याच्यामध्ये तो सेंटीबारमध्ये पाणी मोजतो. तुम्ही पाणी दिले की झिरो, आणि जसं जसं पाणी उडून जाईल तसं मुळाला प्रेशर जसं लागतं तसं 10, 20, 30 सेंटीबारमध्ये पाणी दाखवल, म्हणजे वापसा आहे. वापसा उडून गेला 30 सेंटीबारला नंतर तुम्हाला मेसेज येईल. मेसेज असा येईल की तुम्हाला पाणी देण्याची गरज आहे आणि ते पाणी किती दिलं पाहिजे, तर सांगितलं जाईल की 1 एकर क्षेत्र तुमचं आहे तर त्यासाठी तुम्हाला 22,000 लिटर पाणी किंवा 22,500 लिटर पाणी द्यायची गरज आहे. त्यासाठी तुम्ही 1 तास 5 मिनिट मोटर चालवा, तेवढंच तुम्ही काम केलं पाहिजे. बरोबर आहे का? तर तुम्ही जर 1 तास 5 मिनिटाच्या ऐवजी 1.5 तास मोटर चालवली तर इथं जो आकडा आहे हा आकडा तुम्हाला झिरो जास्त वेळ कालासाठी दाखवेल. हा झिरो तुमचा लवकर हलणारच नाही. हा झिरो हलला पाहिजे तेव्हा तुमची मुळं ऍक्टिव्हली वापशावर कामं करतील. मग यासाठी हा सेन्सर अतिशय महत्त्वाचा आहे. हा सेंटीबारमध्ये तुमचा आकडा मोजणार आहे, तुमचा वापसा हा मोजत राहणार आहे, आणि त्यासाठी हा लावला पाहिजे.